विनयकरी आणि दिंडीचे चालक वरती येऊन आपला सन्मान घ्यायचा आहे. दिंडी चालक आणि विनयकरी खासदार साहेबांचा हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. बेसन आणि भाकरी या पद्धतीचं साधं जेवण. तू आता चालू नको मंद बडवे माध्यमार्थी ऐसा काही कार्य अपराध. संत नामदेवांचे औंढा नागनाथाच्या मंदिरात कीर्तन आणि उच्चवर्णीयांना बंद त्या ठिकाणी बाहेर हाकललं. म्हणजे या ठिकाणी सूचना आलेले की अण्णांनी सांगितल्याच्या नंतर खरोखर चहाच्या ठिकाणी सुद्धा गर्दी झाली आहे. चला चालत राहा, प्रसाद घेत चला. या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टिकोनातून चालू असलेली सेवा खरोखर लंके साहेबांना पंचा द्या, पंचामध्ये सावधान राहा. लोकनेते खासदार डॉक्टर निलेश लंके साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. विनयकरी आणि दिंडी चालक वरती या, त्यांचा सन्मान झालेला आहे, सन्मान झालेला आहे. खासदार कार्यक्रम खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेला हा उपक्रम, त्यांना साथ देणारे मावळे निलेश लंके प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या सर्वांच्या प्रयत्नाला चालू असलेला हा सर्व वारकऱ्यांसाठी चालू असलेला हा महाप्रसाद वाटप.
अहमदनगर येथील कायनेटिक कंपनीमध्ये नोकरी करावी लागली.
सर्वांना विनंती आहे आपण
बालपणापासून समाज कार्यात गोरगरीब जनतेशी नाळ जोडली.
अन्नप्रसादाचा लाभ आलेल्या सर्व भाविक दिंडी आलेली आहे, त्या सर्वांना विनंती आहे आपण नाश्त्यासाठी थांबायचं, नाश्ता घ्यायचा आहे. आपल्या खासदार साहेबांनी या ठिकाणी आपल्यासाठी नाश्ता ठेवलेला आहे, पिण्याचं पाणी आहे, पिण्याचं पाणी घ्या, चहा घ्या. माता भगिनींना विनंती असेल पाणी घ्या. त्यांना विनंती आहे पाणी बॉक्स मांडा पुढं. सर्व माता भगिनींना पाणी घ्या, सर्वांना नाश्ता द्या. अर्ध्या मतदारसंघाच्या नवीन चप्पल खाली ठेवा ताई,
त्यांना पदावरून व पक्षातून काढून टाकले. परंतु संपूर्ण मतदारसंघाला अन्यायाची निवडणूक लढवली, परंतु अगदी थोड्या फरकाने त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण खचून जाईल तो बाळासाहेबांचा पठ्ठ्या कसला. शिवसेनेचा एक पदाधिकारी म्हणून कार्य करत असताना अनेक गोरगरीब निराधारांसाठी आणि तालुक्यासाठी प्राधान्याने राबवत सुपा MIDCच्या माध्यमातून हजारो सुशिक्षित बेरोजगार ते करत असताना त्यांच्यावर अनेक खोटे घाणेरडे आरोप झाले. सन 2012च्या पंचायत समिती निवडणुकीत सुपा गणातून आणि दुग्ध पत्नी सौभाग्यवती राणीताई निलेश लंके या प्रचंड मताधिक्याने जिल्हा परिषद निवडणुकीत काही विघ्नसंतोषी लोकांना पाहवलं नाही. शिवसेना पक्षप्रमुख आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या पार 2018 रोजी पूर्वनियोजित आडवे चुकीच्या पद्धतीने संदेश पक्षप्रमुखांना
साठी ते सक्रिय झाले. उदरनिर्वाहासाठी त्यांनी गावातच छोटे हॉटेल सुरू. ठाकरे यांचे आशीर्वाद निलेश लंके यांना मिळाले आणि
करोनातून आलेले असतात ना, तेच ही सेवा करू शकतात. म्हणून पांडुरंग परमात्म्याच्या चरणी माझी प्रार्थना आहे की साहेब, असंच तुम्हाला आयुष्यभर भरभरून यश लाभो. राम कृष्ण हरी.
हळूहळू चालत राहा, रांगेमध्ये चालत राहा. पहा, दुसरी दिंडी आलेली आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे.
साधारण 3 वर्षापूर्वीचा काळ आहे. एका विषाणूनं
भरपूर आहेत. लोकनेते खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब यांनी कोरोनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. ज्यांना महाराष्ट्रातील तरुणांचा आयडॉल म्हणून ज्यांना संबोधलं जातं. Hello hello. विनेकरी आणि दिंडी चालक चप्पल खाली काढा. स्टेजवरील गर्दी कमी करा. ज्यांचा सन्मान झाला असेल त्यांनी खाली उतरा. पूर्वी गेलेले आहे. पुढे आहे या तिथं या ठिकाणी सदस्यांचा आगमन या ठिकाणी झालेला आहे. वारी साहेब, लंके साहेबांच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
चालक विनेकरी आणि दिंडीचे चालक.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे अहिल्यानगर दक्षिणचे खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, या ठिकाणी खासदार साहेबांच्या वतीने आपल्याला नाश्त्याची, पाण्याची, चहाची व्यवस्था केलेली आहे, तरी आपण सर्वांनी त्या सेवेचा लाभ घ्यावा.
सुंदर असं नियोजन. खऱ्या अर्थानं हा तीर्थ सोहळा स्टेजवरती या ठिकाणी करा. कानिफनाथ महाराज डॉक्टर अंधारवाडी पायी दिंडी सोहळ्यांचं आगमन झालेलं आहे. दिंडी चालक सर्व राजावर स्वामी यांच्या आशीर्वादाने सुद्धा पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र तयार त्यांना त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भाऊ, अपंग कल्याण कार्य संघटनेचे अध्यक्ष सुनील भाऊंना विनंती आहे, काठीचा बंडल या ठिकाणी आणून ठेवायचा आहे. तुमचे कार्यकर्ते कुठे असेल त्यांना सांगायचे. आर्किटेक्ट भाव या प्रगतीसाठी आज रात्रंदिवस या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. पंढरपूरचे विठ्ठल मारलेल्या लढ्याला त्यांनी पाठिंबा दिला होता. जसे बापाचा पुत्र तसे गरीब श्रीमंत राजाचे भक्तीला बंधुता आणि मानवतेला जोड दिली. या बाबतात बंधुभाव नित्य बसू दे, देव वरसे असावे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेला आहे.
विनेकरी वरती या, विनेकऱ्यांना प्राधान्य द्या, विनेकऱ्यांना पहिलं प्राधान्य द्या. पटकन वरती जावं. आपल्या जिल्ह्याचे खासदार निलेश लंके दादा, हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. रामकृष्ण हरी. विनंती आहे पहा, बाकीच्यांनी खाली या. ज्यांचा झाला असेल त्यांनी खाली या. ज्या दिंडीचा सन्मान झाला असेल त्यांनी पुढे चालायचं. एक काम करा, खाली घ्या, खाली. सर्व दिंड्या या ठिकाणी उभ्या राहिल्यात. फराळाचं घ्या, पाण्याच्या बाटल्या घ्या. पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, पुढे चालत राहा. रथ पुढे घ्या. सर्वांना विनंती असेल, आपापले रथ आपण पुढे घेत चला. विठू नामाच्या गजरामध्ये या ठिकाणी सर्व मान्यवरांचा भाविक केलेला आहे. विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वह्या पुस्तकांचं वाटप त्यांनी केलेलं आहे. अनेक फाउंडेशन.
मस्करी किती कृष्ण येता झाली बावरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. किती करशील रे मस्करी, किती करशील रे मस्करी, कृष्ण येता राधा करी बासरी बावरी.
अहिल्यानगर मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब बहिरे नटमाई दिंडी सोहळ्याचा सारथ्य करतात. त्या ठिकाणी ट्रॅक्टर चालवण्याचे काम करतात. खासदार कसा असावा? खऱ्या अर्थानं अहिल्यानगर मतदारसंघातील लोकनेते निलेश लंके साहेबांसारखा खासदार असावा. स्वतः पुढे चालत राहा. खासदार साहेबांच्या हाताने सन्मान घ्यायचा आहे. कर्जली हरिया पायी दिंडी सोहळा, कर्जली हरिया पायी दिंडी सोहळा. विनय कोळी, विनय दादांनी दिंडी चालक. कर्जली हरिया पायी दिंडी सोहळा. सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी श्री क्षेत्र पिंपळखुटा. सर्वांनी नाश्त्याचा लाभ घ्या. लाईनीला सर्वांनी आपले कर्जली हरियाची दिंडी, विनय आणि दिंडी चालक.
केलेली आहे, तरी वारकऱ्यांनी या संधीचा अवश्य फायदा घ्या. चिंबळेश्वर महाराजांना विनंती आहे, आपण आपला रथ पुढे घ्यावा. शाकंभरी दिंडी सोहळा सुकळी तालुका नेवासा या सर्व वारकऱ्यांचं अहिल्यानगर दक्षिणचे खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पारनेर तालुक्याचं भूषण आणि दिंडी या ठिकाणी येत आहे. त्या दिंडीचं खासदार निलेश लंके साहेबांच्या स्वागत, सहर्ष स्वागत. सर्व वारकऱ्यांना विनंती आहे की आपल्यासाठी या ठिकाणी खासदार साहेबांनी नाश्त्याची सेवेचा या चला, ज्या वारकऱ्यांचे झाले त्यांनी पुढे चला, पुढे चला, पुढे चला. नाश्ता चहा घेऊन झाला. ठिकाणी लाभ घ्यावा. आलेल्या सर्व वारकऱ्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. वारकरी बंधूंना विनंती आहे की आपल्यासाठी या ठिकाणी चहा, नाश्ता व पाण्याची व्यवस्था केलेली आहे, तरी या सेवेचा आपण अवश्य लाभ घ्यावा.
एसटीला पुढे जाऊ द्या. भैरवनाथ पायी दिंडी सोहळा, केडगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणावरून ही दिंडी सोहळा आलेला आहे. अहिल्यानगर मतदारसंघातील हा दिंडी सोहळा एसटी गाडी
ठिकाणी सुविधा केलेली आहे.
चोखोबाच्या स्पर्शाने देव पालना म्हणणे हे हास्यास्पद आहे. म्हणून बंधुभाव नित्य बसू दे, देव वरसे असावे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, गोरगरिबांचे कल्याण कार्यकर्ते त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं मिळालेले आहे. श्रीराम पायी दिंडी सोहळा, या पायी दिंडी सोहळ्याचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खासदार निलेश लंके प्रशासनाच्या वतीनं, आपला मावळा संघटनेच्या वतीनं
तालुका नगर या ठिकाणी आलेल्या दिंडीचं माननीय लोकनेते निलेश लंके साहेबांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आलेल्या सर्व.
विनंती आहे, या ठिकाणी साखर मंडळाच्या वतीने आपल्याला नाश्त्याची, पाण्याची, चहाची व्यवस्था केलेली आहे, तरी आपण सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा.